नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता गावाकडे बसमध्ये चाललेल्या सत्याला आता बोरम आजी बसमध्ये चढताच सत्या लगेच आता त्या आजीला ओळखू लागतो आणि म्हणू लागतो, ए म्हातारे, दे इकडे ती पाटी आणि इथे बैस माझ्याजवळ. तेव्हा लगेच आता सत्या आजीला म्हणू लागतो, ओळखला की नाही बोरम आजी मग मला? तेव्हा आता लगेच ती आजी म्हणू लागते, अरे सत्या, तू केवढा मोठा झालाय खरंच, आणि आज असं अचानक इकडे कसा आला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजीकडे चाललोय ना मी. तेव्हा त्या लगेच सत्या धूमकेतूला म्हणू लागतो, अगं धूमकेतू, या आमच्या गावाकडच्या बोरमाजी आहेत बरं का. आमच्या शाळेबाहेर या बोरं आणि पेरू विकायच्या, त्यांच्याकडे अशी लाईन लागायची ना, त्यांच्याकडचा पेरू म्हणजे ना नुसती साखर आहे साखर, खरंच खायला ना खूप भारी. तेव्हा लगेच आता ती आजी पेरू कापते आणि मीराला देते. तेव्हा आता मीरा ही पेरू खाऊ लागते आणि म्हणू लागते, खरंच खूप भारी आहे आजी, मस्त मस्त. त्याच वेळेस आता आजी सत्यालाही एक पेरू कापून देते. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी, तू आहे तशीच आहे, केस पिकले तुझे, पण पेरू विकण्याची ताकद तीच दिसते तुझ्यात, एवढी मोठी पाटी घेऊन चालली तू, कशाला एवढा त्रास सहन करायचा, आता वय झालंय ना तुझं. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बाबा, पोराला जोपर्यंत नोकरी लागत नाही तोपर्यंत मला काम करणं काही चुकणार आहे का, काम करावंच लागेल. बरं तुझं कसं चालू आहे, आणि काय रे सत्या, ही पोरगी कोण आहे? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, ते ते मी आपली. तेव्हा ती आजी म्हणू लागते, आपली नको सांगू, तुझी कोण आहे ते सांग, का पळून चालवलं या पोरीला, नक्कीच काहीतरी भानगड दिसते. तेव्हा त्या लगेच आजी म्हणू लागते, अगं ए पोरी, तू दिसायला साधी दिसते, पण तू याच याच्याबरोबर तुझ्या मर्जीने चालली का याने जबरदस्तीने चालवलंय तुला? तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, अगं आजी काय बोलते? तेव्हा लगेच ती आजी म्हणू लागते, थांब थांब, तुझ्या आजीलाच सांगावं लागते काय चालू आहे तुझे प्रताप ते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं ए बोरमाजी गप्प बैस, आजीला समजा काय ठावं आहे, तिला माहिती आहे धूमकेतू. तेव्हा लगेच ती बोरमाजी म्हणू लागते, अरे मग कोण आहे ती तुझी? तेव्हा सत्य म्हणू लागतो, ती ती आमच्या घरातच राहते. तेव्हा लगेच ती आजी म्हणू लागते, काय बिना लग्नाची तू एक पोर घरात ठेवली? तेव्हा सत्य म्हणू लागतो, आता तर सांगावंच लागेल, नाहीतर ही म्हातारी काय काय बोलेल मला सांगता येत नाही. तेव्हा सत्य आता धूमकेतूला म्हणू लागतो, अगं ए धूमकेतू, सांग ना तुझी ओळख त्यांना. तेव्हा मीरा म्हणू लागते, मी का सांगू माझी ओळख, तुम्हाला सांगता येत नाही आहे का? तेव्हा लगेच ती बोरमाजी म्हणू लागते, हो पोरगी तर एकदम भारी आणि शांत आणि समजूतदार वाटते, पण नक्की तू काहीतरी गडबड केलेली दिसते. तेव्हा सत्य म्हणू लागतो, अगं म्हातारे, ही माझी बायको आहे. तेव्हा लगेच आता ती आजी सत्याला चापट मारते आणि म्हणू लागते, अरे मूर्खा, बायको आहे हे सांगायला एवढा वेळ? अरे बापरे, एवढ्या वेळात तर तुम्हाला पोरं झाली असती. आता बसमधील सगळे लोक हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या आता मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा आता सत्याला म्हणू लागते, मग शेवटी कबूल करावं लागलं ना मी तुमची बायको आहे ते.
तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, झालं ना, मग आता गप्प बैस. त्यानंतर इकडे निरूपाला आता देविका फोन करते आणि म्हणू लागते, निरूपा आंटी. तेव्हा लगेच आता निरूपा काही न बोलणार तेच लगेच आता देविका म्हणू लागते, सॉरी आई, मी ना आपल्या पार्लरसाठी जागा बघितली, खरंच खूप भारी जागा आहे, तिथे आपलं पार्लर खूप छान होईल. एकदा का पैसे मिळाले ना की लगेच आपलं पार्लर उभं होईल आणि मग लगेच लग्न. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो पण ठरले त्या वेळेतच लग्न करावं लागेल तुला. तेव्हा देविका म्हणू लागते, आंटी कसं आहे ना, म्हणजे आई मला तुमच्याकडून असे पैसे घ्यायला नाही आवडत हो, पण काय करणार, माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे ना, पंकजला पण नोकरी नाही आहे आणि लग्नाआधी पार्लर उभी झालं तर मग कसं सगळं काही ठीक होईल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो देविका, तुला जसं जमेल तसं सगळं काही होणार आहे, पण लग्न मी म्हणेल तुला तेव्हाच करावं लागेल. तेव्हा आता देविका लगेच फोन ठेवते आणि हसू लागते. त्यानंतर इकडे आता बसमध्ये देविकाची आई आणि तिचा मुलगा राजवीर दोघेही आता बसमध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ओ आजी या इकडे या, इथे जागा आहे, या माझ्या जागेवरती बसा. आता देविकाची आई सत्याच्या जागेवरती बसते आणि सत्या उठून उभी राहतो. तेव्हा लगेच आता राजवीर मीराला म्हणू लागतो, thank you मावशी. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, अरे राजा, मी तुला माझी जागा दिली आणि तू तिला कशाला thank you म्हणतोय. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मी राजा नाही आहे, माझं नाव राजवीर आहे. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, खरंच खूप चंचल आहे हो तुमचा नातू, खरंच खूप हुशार. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, आता तू माझ्या जागेवरती बसलाय ना, मग आता मी तुझ्याशी ना असं खेळणार आहे, तुझे असे गाल ओढणार आहे. आता मात्र राजवीर सत्याकडे रागाने बघू लागतो. तेव्हा तो आपल्या आजीला म्हणू लागतो, मला आता मोबाईल हवा आहे बरं का. मग त्याची आई त्याला मोबाईलमध्ये गेम लावून देते. आता मात्र मीरा आणि सत्या त्याच्याकडेच बघत असतात. तर इकडे आता निरूपा देविकाचा फोन बंद होताच लगेच मनाशीच म्हणू लागते, काही करून मला देविकाला दहा लाख द्यावेच लागतील, म्हणून मला पार्वती म्हणते तसं हे गहरगान ठेवावंच लागेल. असे म्हणून निरूपा आता कपाटातून घराचे पेपर्स काढते. आता मात्र त्याच वेळेस सुधाकर भाऊ निरूपाला आवाज देत रूमकडे येत असतात. तेव्हा निरूपा आता पटकन तिथेच कॉटवरती ब्लँकेट खाली ती फाईल लपवते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरूपा काय करत होती, खूप वाट दुखायली, मी जरा पडतो हो बरं बाजूला इथून. तेव्हा निरूपा आता लगेच त्या ब्लँकेटवरती बसून घेते आणि म्हणू लागते, कसं काय कधी पडता तुम्ही, नाही नाही आत्ता पेपर वाचत होता ना, जा मग जाऊन हॉलमध्ये पेपर वाचा. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं असं काय करते, माझी खूप पाठ दुखायली, मला झोपू दे इथे, सरक बरं बाजूला. तेव्हा निरूपा म्हणते, नाही नाही तुम्ही हॉलमध्ये बसेल होता की नाही, मग तिथेच आणखीन पुस्तक वगैरे काहीतरी वाचा, जा इथे नका झोपू. तेव्हा आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं असं काय करते, मी तुला सांगितलं ना, पडू दे ना मला, मी इथे पडल्या पडल्या वाचतो. तेव्हा निरूपा म्हणते, नाही तुम्हाला सांगितलेलं समजत नाही का, हॉलमध्ये जा बरं.
असे म्हणून आता सुधाकर भाऊ पुस्तक घेऊन हॉलमध्ये जातात. तर आता ते बाहेर जाताच निरूपा पटकन ती फाईल घेते आणि आपली पिशवी घेऊन लगेच सुधाकर भाऊंच्या नजरेतून ही फाईल कशी बाहेर न्यावे याचा विचार करत असते. त्याच वेळेस आता ती खिडकीतून डोकावून बघते तर सुधाकर भाऊ पुस्तक वाचण्यात मग्न असतात. तेवढ्यात लगेच निरूपा ती फाईल एका पिशवीत घालते आणि तिथून बाहेर निघालेली असते. तेव्हा सुधाकर भाऊ तिला थांबवतात आणि म्हणू लागतात, अगं निरूपा कुठे चालली? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते ना माझं पार्वतीकडे काम आहे म्हणून मी तिकडे चालली. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, रोज काय काम असते तुझं त्या पारूकडे? जाते, फोनही उचलत नाही आणि लवकर येतही नाही, काय चालू आहे तुझं नेमकं? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, असं काय विचारताय तुम्ही, कुठे जाते म्हणजे माझं काम असतंय म्हणूनच जात असते मी. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण या पिशवीत काय चालवलंय तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते पिशवीत ना पार्वतीचे काहीतरी कागदपत्र आहे, त्याचे झेरॉक्स मारायचे म्हणून तिने माझ्याकडे दिले होते, तेच घेऊन जायचे मला तिच्याकडे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसले पेपर आहे दाखव बरं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अहो मला आधीच उशीर झालाय आणि त्यात तुम्ही आणखीन उशीर करा, त्यामुळे मी निघते. असे म्हणून आता ती पटकन बाहेर निघालेली असते. तर आता सुधाकर भाऊ मनाशीच म्हणू लागतात, या निरूपाचं पण ना काय चालू आहे ना काही समजतच नाही. तर इकडे बसमध्ये आता लगेच मीरा म्हणू लागते, तुमच्या राजवीरचे आईबाबा कुठे असतात? तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, नाही त्याला आईबाबा नाही आहेत, मी आणि माझी एक मुलगीच आहे फक्त. तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, मला माझी मावशी आणि आजीच आहे. म्हणजे देविकाची ओळख त्या सर्वांनी मावशी म्हणून अशी केलेली असते. तेव्हा त्या लगेच मीरा म्हणू लागते, अरे बापरे, हो का, खरंच वडील नसल्याचं दुःख मी समजू शकते. आमचे दादा गेल्यानंतर आमच्यावरती काय प्रसंग आला ना हे आम्हाला चांगलंच माहिती. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, अगं हे सगळे नशिबाचेच भोग असतात. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, राजवीर मग काय चालू आहे, मोबाईलमध्ये बघतोय तू? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो पण तुमची मुलगी कुठे राहते? तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, माझी मुलगी ना सांगलीत असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, काय करते ती तिकडे, नोकरीला आहे का? तेव्हा देविकाची आई म्हणू लागते, नाही म्हणजे ती तिकडे काम करते, पैसे कमावते. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, हो का, मग तुम्हीच याचा सांभाळ करता का? तेव्हा देविकाची आई म्हणू लागते, हो मीच सांभाळ करते. त्याच वेळेस आता राजवीरची आजी म्हणू लागते, माझ्या पायाला खूप कळ लागली, थोड्या वेळ तू उभा राहतो का? तेव्हा मीरा म्हणू लागते, द्या इकडे मी घेते त्याला माझ्या मांडीवरती. तेव्हा आता देविकाची आई म्हणू लागते, नको गं कशाला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो द्या हो. तेव्हा लगेच आता राजवीर मीराच्या मांडीवर बसतो. तर सत्या मात्र मीराकडे एकटक बघत असतो. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, ए मावशी, हा काका तुझ्याकडे सारखा सारखा का बघतोय गं? तेव्हा आता सत्या मात्र लगेच लाजतो. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, अरे तिचा नवरा आहे तो, मग तिच्याकडे नाही बघणार तर कुणाकडे बघणार? तेव्हा लगेच राजवीर म्हणू लागतो, असं मुलींकडे बघायचं नाही हा, सॉरी म्हण आणि तिकडे बघ. सत्याला आता सत्याला राग येतो आणि म्हणू लागतो, ए राजू, मी जागा दिली तुला इथे आणि तू मलाच शिकवतोय. तेव्हा राजवीर म्हणू लागतो, मला तुझा राग आलाय, तू मावशीकडे असं एकटक बघतो ना, असं बघायचं नाही हा. तेव्हा सत्या म्हणतो, ठीक आहे, नाही बघणार मी. तर आता मीरा सत्याला म्हणू लागते, अहो आपल्या बॅगमध्ये चॉकलेट आहे, राजवीर तुला चॉकलेट खायचं का, द्या बरं. सत्या आता आपल्या बॅगमधून चॉकलेट काढू लागतो. तर आता मीरा मात्र खूपच खुश असते, कारण खरंच राजवीर खूप गोड असतो आणि आता तो मीराच्या मांडीवर बसल्यामुळे तिला तर खूपच आनंद झालेला असतो. तर इकडे आता निरूपा सोसायटीच्या बाहेर निघालेली असते. तर तेवढ्यात लगेच तिला रवी भेटतो आणि म्हणतो, काय गाई पार्वती मावशीकडे चालले की काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ते ना पार्वतीचं जरा काम होतं म्हणून जायचं होतं. तेव्हा रवी म्हणू लागतो, अगं हो हो आई, मी सहजच विचारलं आणि तसंही आज मला काहीच काम नाही, मी पण येऊ का तुझ्याबरोबर? तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, मला तर सावकाराकडे जायचं आहे आणि हा जर माझ्यासोबत आला तर सगळा घोळ होईल. नाही नाही नाही, याला काहीतरी सांगावं लागेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तू कशाला, त्याची काय बी गरज नाही. हे बघ पार्वती आणि मला खूप काम आहेत, आम्हाला ना शॉपिंग करायची, बांगड्या भरायच्या आहे, खूप ठिकाणी जायचं आहे, तू कुठे मागं मागं करणार, त्यापेक्षा आपण दोघे ना नंतर निवांत जाऊया, आत्ता मी जाते. तेव्हा आता रवी म्हणू लागतो, अगं आई पण पण मात्र निरूपा काही न ऐकता तिथून निघालेली असते. तर इकडे सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये आता एका बाईने फायनान्सचं लोन घेतलेलं असतं, पण ते आता वेळेत परत न केल्याने आता सुजित कुमार समोर ती बाई हात जोडत असते आणि म्हणत असते, सॉरी हा सावकार, पण मला थोडी मुदत वाढून द्या ना, वेळ वाढून द्या ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणत असतो, नाही, एक वेळ परत कर्ज द्या असं म्हणू शकता, पण वेळ वाढून द्या असं म्हणायचं नाही हा. तेव्हा ती बाई म्हणत असते, अहो पण मी लवकरात लवकर तुमचे समदे पैसे फेडील. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघा तुमच्या डोसक्यावर झालंय कर्ज आणि तुमच्या गळ्यात झालाय सोन्यांचा बाजार, म्हणजे सोनं जड झालं असेल ना तुम्हाला, त्यामुळे हे डोक्यावरचं कर्ज मिटण्यासाठी तुम्हाला ह्या दागिन्यांचं ओझं कमी करावं लागेल. तेव्हा ती बाई म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचं आहे तुम्हाला? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अहो तुमच्या गळ्यात हातात हे जे काही दागिने आहेत ना ते समदे मला देऊन टाका, म्हणजे कसं तुम्हाला जोपर्यंत पैसे द्यायचे नाहीत, तुमच्याकडे जेव्हा पैसे येतील ना तेव्हा हे दागिने तुम्ही घेऊन जा, तोपर्यंत ते दागिने माझ्याकडे राहतील. तेव्हा ती बाई रडत असते आणि म्हणत असते, हो पण. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणतो, काढा पटकन दागिने का मी काढू? तेव्हा आता ती बाई लगेच आपल्या हातातील बांगड्या आणि कानातले काढून तिथे सुजित कुमारच्या टेबलवरती ठेवते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अहो असं काय करताय, ते मंगळसूत्र ते कोण काढणार आहे, काढा पटकन. आता मात्र रडत रडत ती बाई आपल्या गळ्यातलं मंगळसूत्र काढते. त्याच वेळेस निरूपा आणि पार्वती तिथे आलेले असतात. आता मात्र त्या बाईला असं मंगळसूत्र काढताना पार्वती आणि निरूपा तिच्याकडेच बघू लागतात. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, मीराच्या सासूबाई, या या या. तेव्हा लगेच निरूपा मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, ही पनोती इथे पण आली, आता याने पहिला बदला घेण्यासाठी काही घोळ नाही केला म्हणजे बरं होईल. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, या या मीराच्या सासूबाई या. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हे बघा तुम्ही त्या मीराचं काही मनात ठेवू नका. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही नाही, मीरा तर आपल्या मनात आहे, आपण कशाला काही बोलू. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तशी बी ती तुमच्याच मनात भारी वाटते, मला ना ती माझ्या घरची सून म्हणून नकोच आहे. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, हो का, मग चांगल्या कामाला वेळ कशाला, घराबाहेर काढायचं की तिला. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो काढणारच आहे मी तिला घराबाहेर, पण आधी पनोतीचा बंदोबस्त करावा लागेल ना. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, पनोती? कोण पनोती? तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, अहो तो सत्या. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, तो दाढीवाला का? काढा काढा, दोघांनाही घराबाहेर काढा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण काका मला कर्ज हवं होतं हो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काका? अहो काका नाही म्हणायचं मला, सुजित कुमार म्हणायचं. तेव्हा तर निरूपा म्हणू लागते, सुजित सरकार आम्हाला कर्ज घ्यायचं हवं होतं. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, बसा बसा इथे खुर्च्यांवरती बसा. आता मीराच्या सासूबाईला कर्ज नाही देणार तर मग कुणाला देणार, हो की नाही? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरंच मला कर्जाची खूप गरज आहे हो. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, किती हवंय कर्ज आणि तुम्ही गहाण काय ठेवणार आहात? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, मी माझं घर गहाण ठेवणार आहे. आता मात्र सुजित कुमार खूपच खुश होतो, कारण आता मीराचं घर त्याच्या ताब्यात येणार असतं. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ठीक आहे, तुमचं काम होऊन जाईल. तर इकडे आता बसमध्ये देविकाची आई म्हणत असते, मला ना कुलदेवतेला जायचंय माझ्या मुलीसाठी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, तुमच्या मुलीचं लग्न झालंय का, कशी आहे ती, बरी आहे का? तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, नाही गं, आत्ताच तिचं लग्न जमलंय आणि हो तिने तिकडेच एक मुलगा पसंत केलाय, त्यामुळे सगळं काही ठीक व्हावं म्हणून मी देवाला चालले. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हो का, म्हणजे तिच्याच पसंतीचा नवरदेव तिने तिकडे बघितला काय? तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हो आता तो काळा आहे का गोरा हे मला सांगता येत नाही, पण आपलं आईच्या हातात जेवढं आहे तेवढं काम करायचं म्हणून कुलदेवतेला चालले. तेव्हा लगेच आता देविकाची आई मीराला विचारू लागते, तुमचं लग्न प्रेमाचं आहे की कसं आहे? तेव्हा आता लगेच मीरा म्हणू लागते, नाही आमचं लग्न ना अरेंज मॅरेजच आहे, प्रेमाचं नाही आहे. त्याच वेळेस आता मीरा खिडकीतून असा हात बाहेर काढत असते. तेव्हा सत्य म्हणतो, ए धुमकी तू हात आतमध्ये घे, उगाच गावाला जाण्याआधी हाताला काही दुखापत व्हायची, आतमध्ये घे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो थोड्या वेळ घेतलाय मी बाहेर, काही नाही होत तिला. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू उगाच दुखापत झाल्यानंतर त्रास सहन करावा लागेल हा. तेव्हा लगेच आता देविकाची आई म्हणू लागते, तुमच्या दोघांचं लग्न प्रेमाचं नाही आहे, पण खरंच तुझा नवरा तुझ्यावरती खूप प्रेम करतो, खूप जीव लावतो, खूप काळजी घेतोय तुझी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो खरंच खूप काळजी घेतात माझी. आता मात्र सत्या लगेच लाजतो आणि बाजूला बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच देविकाची आई म्हणू लागते, माझ्या मुलीचा नवरा काळा आहे का गोरा आहे का कसा आहे हेही मला माहिती नाही. शहरात राहते ना ती, त्यामुळे माझंही तिकडे कधी जाणं होत नाही. हो, पण ती म्हणाली तिचा प्रेमाचा मुलगा आहे तो, तिचं प्रेम होतं ना. कसं आहे ना, देवच सगळ्या जोड्या जमवतो, त्यामुळे आपणही समजून घ्यायचं. पण मलाही तिच्यासाठी ना लग्नासाठी साड्या घ्यायच्या आहे, पण आता तिला आवडते की नाही माझ्या पसंतीची काय माहिती. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी एक काम करता का, तुमच्याकडे तुमच्या मुलीचा फोटो आहे का, मला दाखवा, मी सांगते तुमच्या मुलीला कशी साडी छान दिसेल. तेव्हा लगेच आता देविकाची आई राजवीरला म्हणू लागते, राजवीर दे बरं, आपल्याला आपल्या मावशीचा फोटो दाखवायचा या मावशीला, दे बरं मोबाईल. आता राजवीर नाही म्हणत असतो. त्याच वेळेस लगेच त्याची आजी त्याच्या हातून फोन हिसकावून घेते आणि मीराला आता इथे देविकाचा फोटो दाखवू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे आता सत्या आणि मीरा दोघेही एकमेकांजवळ बसलेले असतात. तेव्हा लगेच सत्या आता हेडफोन लावून गाणं ऐकत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, मला पण ऐकायचं आहे गाणं बरं का. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसं ऐकणार आहे तू धूमकेतू, माझ्याकडे एकच हेडफोन आहे. तेव्हा मीरा आता लगेच सत्याच्या कानात एक हेडफोन आणि मीराच्या कानात एक हेडफोन, आता दोघेही मिळून गाणे ऐकू लागतात. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, धूमकेतू भारी आयडिया सुचली या. तर इकडे निरूपाने आता सुजित कुमारकडून दहा लाख कर्ज घेऊन देविकाला आणून दिलेलं असतं. पण मात्र निरूपा मनाशीच म्हणू लागते, पहिल्या पोरीने पंकजला फसवलं आणि पस्तीस लाख घेऊन पळाली आणि आता ही देविकाने जर फसवलं तर काय करू मी? मी तर कुणाला याबद्दल काही बोलले नाही, काय करू मी? देविकाला पैसे दिले पण ती फसून जाणार तर नाही ना, असं आता इथे निरूपाला टेन्शन आलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.